माजी आमदार राजन साळवी यांना पक्षातून बाहेर पडायचे होते म्हणून त्यांनी आमच्यावर आणि आमच्या नेत्यांवर खापर फोडले. इतकी वर्ष पक्षाने दिलेली आमदारकी भोगल्यानंतर त्यांना पक्षातून बाहेर पडण्यासाठी कोणते तरी कारण पाहिजे होते म्हणून त्यांनी आम्हाला टार्गेट केले आणि आमच्याविरुद्ध मातोश्रीवर तक्रारी केल्या, असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विलास चाळके यांनी ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांच्यावर केल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता एकीकडे जिल्ह्यात ठाकरे गटाला गळती लागलेली असतानाच दुसरीकडे मात्र या पक्षातील नेत्यांमधले मतभेद उघड झाले आहेत.
मुळात प्रश्न असा आहे, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर त्यांनी त्या विधानसभेच्या पराभवाचं खापर आमच्यावर फोडण्याचा प्रयत्न केला. मातोश्रीवर ते गेल्यानंतर मातोश्रीवर सुद्धा त्यांनी ते खापर आमच्यावरच फोडण्याचा प्रयत्न केला. पण मला वाटतं तेवीस तारखेचा निकाल लागल्यानंतर पंचवीस तारखेला जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये ते जाण्याचा विचार करतायत त्यावेळेला लोकसभेमध्ये ह्यांनी काय केलं असेल याचं उत्तर ह्या पंचवीस तारखेच्या त्यांच्या भाजपच्या प्रवासात निश्चितपणे सापडतंय असं मला वाटतं. आमच्यावर जे आरोप केलेत ते आमच्यावरचे आरोप त्यांनी सिद्ध करावेत. किरण सामंत साहेबांचा आणि माझा व्यवसाय सेम आहे आणि म्हणून त्यांचे आमचे संबंध खूप जवळचे आहेत. पण म्हणून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारची राजकीय मदत करण्याचा मुद्दा प्रश्नच येत नाही. आणि मला वाटतं ज्या अर्थी राजन साळवी साहेब हे भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत पराभव झाल्यानंतर, शिंदे गटात जाण्याचा आता प्रयत्न करतायत, मला वाटतं त्यांना फक्त बाहेर पडण्यासाठी एक निमित्त पाहिजे होतं, पराभवाचं खापर कोणाचं तरी फो कोणावर तरी फोडायला पाहिजे होतं, एवढ्यासाठीच ते ते खापर माझ्यावर आणि अन्य आमच्या नेत्यांवर फोडण्याचा प्रयत्न करतायत. आताचा पुढचा उद्या ते प्रवेश करतील की नाही करतील याच्यावरनं सगळ्या गोष्टी क्लिअर होतीलच. पण मला अजून सुद्धा विश्वास आहे की ह्या जरी अफवा किती उठत असल्या, काही उठत असल्या तरी सुद्धा राजन साळवी साहेब हे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षातच राहतील, ते अन्य पक्षात प्रवेश करणार नाहीत असं मात्र माझा आज पण मला माझ्या मनाला वाटतंय. याला कारण असं आहे, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर त्यांचं सातत्यानं आमच्यावर बोलणं होत होतं, पण मातोश्रीवर त्यांनी आमच्यावर आरोप केल्यानंतर त्यांचं आमचं कुठल्याही प्रकारचं बोलणं झालेलं नाही. आणि म्हणून मला निश्चितपणे खात्री आहे की फक्त त्यांना बाहेर पडायचं होतं. ज्या पक्षानं त्यांना पाच वेळा एबी फॉर्म दिलाय, तीन वेळा विधानसभा दिली आहे, अशा पक्षातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी निमित्त पाहिजे, एवढ्यासाठीच ते फक्त आम्हाला त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केलाय की मोना पराभवाचं खापर आमच्यावर फोडण्याचा प्रयत्न केलाय असं माझं ठाम मत आहे. नाही, प्रश्न असा आहे, की गेल्या दोन महिन्यामध्ये ते ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत, भारतीय पक्षामध्ये ते गेले नाहीत का गेले नाहीत, की त्यांना घेतलं नाही की गेले नाहीत, त्यांच्यासोबत कार्यकर्ते गेले नाहीत, हा तर सगळा निश्चितपणे आपल्या सगळ्यांना विचार करायला लावणारा विषय आहेच. पण त्याच्यानंतर शिंदे गटामध्ये ते जेव्हा जाण्याचा, शिंदे शिवसेनेमध्ये ते जेव्हा जाण्याचा प्रयत्न करतायत, हा मात्र गोष्टीचा सगळ्यांना आपला विचार करायला लावणारा विषय आहे की ज्या लोकांना तुम्ही कालपर्यंत एक वेगळ्या पद्धतीनं बोलत होता, त्यांच्यावर अतिशय वाईट पद्धतीनं तुम्ही बोलत होता, तुम्ही एकनिष्ठ अगदी म्हणजे काही झालं तरी मी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी शिवसेना सोडणार नाही, उद्धव बाळासाहेब उद्धव साहेबांना सोडणार नाही, असं असताना फक्त आपल्या आपण कोणत्या कारणासाठी पक्षांतर करत आहात, स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहात की कशासाठी करत आहात, हा खरं तर मला वाटतं माझ्यासारख्या शिवसैनिकाला आणि या जिल्ह्यातल्या सगळ्या शिवसैनिकांना पडलेला प्रश्न आहे.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.